मी आता तुम्हाला तीन गाड्यांचा व्हिडिओ दाखवणार आहे, लक्ष देऊन बघा हां. तर आता ही आहे पहिली गाडी, ही आहे दुसरी कार आणि ही तिसरी. या तिन्ही गाड्यांच्या गतीमध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का? <laughs> मला तर काही फरक नाही दिसला, सगळ्या उजवीकडे जाताना फक्त दिसल्या. आता आपण पुन्हा एकदा हे बघूया, पण यावेळेस प्रत्येक सेकंदाला या गाड्यांचं चित्र घेऊया. पहा, पहिल्या गाडीचं दर सेकंदाला एक चित्र घेतलंय. ओके, आता या दुसऱ्या गाडीचं सुद्धा दर सेकंदाला चित्र. ओ, आता फरक दिसतोय. आणि या तिसऱ्या गाडीचे चित्र अजून वेगळे दिसतात आहे. या तिन्ही गाड्यांच्या चित्रांमध्ये फरक स्पष्ट दिसतोय. मग आता पहिली कार दर सेकंदाला समान अंतर चालते, म्हणजेच तिची गती एकसारखी आहे, कारण प्रत्येक सेकंदाला तिचं विस्थापनसुद्धा सारखंच आहे. अशा प्रकारच्या हालचालीला एक समान गती म्हणतात, युनिफॉर्म मोशन, कारण तिची गती किंवा वेग समान राहतो. मग आता दुसऱ्या कारच्या चित्रांमध्ये काय दिसतंय? इथे कारचं विस्थापन वाढत चाललंय, म्हणजे प्रत्येक सेकंदाला ती अधिक अंतर कापते. तर याचाच अर्थ की कारचा वेग वाढत चाललाय. अशा प्रकारे वस्तूचा वेग वाढत असेल तर त्याला त्वरण किंवा Acceleration म्हणतात. मग आता तसंच तिसऱ्या कारबद्दल काय सांगता येईल? इथे दिसतंय की प्रत्येक सेकंदाला विस्थापन कमी होत चाललंय, म्हणजे कारचा वेग हा कमी होतोय, म्हणून याला मंदन, अवत्वरण किंवा डिसेलरेशन असं म्हणतात. आता आपल्याला दिसतंच आहे की या खालच्या दोन उदाहरणांमध्ये गाडीचा वेग एकतर वाढतोय किंवा कमी होतोय. जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग वाढतो किंवा कमी होतो तेव्हा आपण म्हणतो की ती वस्तू त्वरित होते. हां, आता अवत्वरणाला आपण ऋणत्वरण सुद्धा म्हणू शकतो, पण आपल्या पुस्तकांमध्ये त्वरण हा शब्द वापरला जातो सामान्यतः. म्हणून जेव्हा वेग वाढत असतो तेव्हा धनत्वरण आणि जेव्हा वेग कमी होत असतो तेव्हा ऋणत्वरण असे शब्द आपण वापरू शकतो. बरं, आता इथवर ठीक आहे, पण पहिल्या कारचं काय? या गाडीचं त्वरण किती आहे? हिच्या गतीत बदल होत नाहीये, म्हणजे तिचा वेग बदलत नाहीये आणि म्हणून या गाडीचं त्वरण शून्य आहे. ओके, तर मग त्वरण म्हणजे काय? एखाद्या वस्तूचा वेग सतत बदलत असला पाहिजे. तो कमी होऊ शकतो किंवा सतत वाढू सुद्धा शकतो, पण सतत बदलत असेल तरच त्याला त्वरण म्हणतात. आता मला माहिती आहे की त्वरण हे आपल्याला गोंधळात टाकू शकतं. या पहिल्या गाडीच्या चित्रांकडे पहा. जर हीच पहिली गाडी अशाच प्रकारे उजवीकडे खूप खूप जास्त वेगाने जात असती आणि कुणीतरी जर आपल्याला तेव्हा विचारलं असतं की या गाडीचं त्वरण होतं आहे का, तर कदाचित आपण त्याला हो म्हटलं असतं. पण आत्ताच आपण काय शिकलो की त्वरण हे आपला वेग किती जास्त आहे याच्याशी संबंधित नाही आहे. या वेगामध्ये जर बदल होत असेल तरच त्याला त्वरण म्हणतात. आणि म्हणून मग ही गाडी कितीही जास्त वेगाने का जात असे ना, पण त्या वेगात जर बदल होत नसेल तर त्याचं त्वरण हे शून्यच असणार.
मग आता लक्षात असू द्या की त्वरण म्हणजे केवळ वेगाने जाणं नाही, तर त्या वेगात बदलसुद्धा होणं महत्त्वाचं आहे. ओके, मग आता इथवर आपल्याला कळलं आहे, तर आता आपण हे बघूया की त्वरणाची व्याख्या काय असते आणि त्वरण मोजतात कसं. ठीक आहे, पहिले व्याख्या. त्वरण म्हणजे एखाद्या वस्तूच्या वेगाच्या बदलाचा दर. तर सोप्या शब्दात त्वरण म्हणजे एखाद्या वस्तूचा वेग किती पटकन बदलतोय याचं मापन. ठीक आहे, मग आता आपण एक उदाहरण पाहू. समजा आपल्याकडे एक कार आहे आणि त्या कारचा सुरुवातीचा वेग आहे यू आणि आता ती वेग वाढवते म्हणजे त्वरण होतं आणि तिचा अंतिम वेग व्ही आहे आणि यू पासून व्ही इतका वेग बदलण्यासाठी या गाडीला वेळ लागला टी. तर मग आता आपण त्वरणाची व्याख्या अशा प्रकारे करतो. त्वरण म्हणजे वेगातील बदल भागीला बदलासाठी लागणारा वेळ. आता त्वरणाची व्याख्या बघताना आपण ह्या वेळेनी भागाकार करतो, म्हणजेच वेळेचं मूल्य जर जास्त असेल, वेळ जास्त लागत असेल तर त्वरण कमी, आणि वेळ जर कमी असेल म्हणजे पटकन वेग बदलतोय तर त्वरण जास्त असणार, बरोबर? तर एखाद्या वस्तूचा वेग किती पटकन बदलतोय हीच त्या वस्तूच्या त्वरणाची व्याख्या असते. आता आपण एक उदाहरण सोडवूया. समजा या गाडीचा सुरुवातीचा आरंभीचा वेग आहे पाच मीटर प्रति सेकंद आणि अंतिम वेग आहे सतरा मीटर प्रति सेकंद आणि हा वेग बदलण्यासाठी पाचचा सतरा होण्यासाठी तीन सेकंद लागले. तर याचं त्वरण कसं काढायचं? तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा आणि तुम्हाला त्वरण स्वतःहून काढता येतं का हे बघा. ठीक आहे, आता व्ही आहे सतरा मीटर प्रति सेकंद आणि यू आहे पाच मीटर प्रति सेकंद. तर वेगातील बदल म्हणजे व्ही वजा यू आहे सतरा वजा पाच म्हणजे बारा मीटर प्रति सेकंद आणि याला भाग द्यायचा तीन सेकंदनी. तर आता बारा मीटर प्रति सेकंद भागीला तीन सेकंद हे सोडवल्यावर आपल्याला मिळतं चार मीटर प्रति सेकंद प्रति सेकंद. हे म्हणजे काय बरं? दोन वेळा प्रति सेकंद. म्हणजे असं की या गाडीचा वेग दर सेकंदाला चार मीटर प्रति सेकंदनी वाढला. सुरुवातीला पाच मीटर प्रति सेकंद होता, एका सेकंदानंतर चार मीटर प्रति सेकंदनी तो वाढला. एका सेकंदानंतर वेग झाला पाच आणि चार नऊ मीटर प्रति सेकंद. नंतर दुसऱ्या सेकंदाला पुन्हा चार मीटर प्रति सेकंदनी वेग वाढला, तर नऊ आणि चार वेग झाला असेल तेरा मीटर प्रति सेकंद. आणि मग तिसऱ्या सेकंदाला पुन्हा एकदा चार मीटर प्रति सेकंदनी वेग वाढला आणि तेरा आणि चार असा मिळून वेग झाला सतरा मीटर प्रति सेकंद, बरोबर? आणि आता हे लिहितात कसं ते पहा. चार मीटर प्रति सेकंद प्रति सेकंद ह्याला आपण अशाही पद्धतीने लिहू शकतो, चार मीटर प्रति सेकंदाचा वर्ग. तर मग त्वरणाचं एकक असतं मीटर प्रति सेकंद वर्ग.
आता हे बघायला आणि ऐकायला थोडं वेगळंच वाटत असलं तरी ते का आणि कुठून आलं हे लक्षात ठेवायचं. मीटर प्रति सेकंद वर्ग हे असं यासाठी आहे ना, कारण तो वेगाच्या बदलाचा दर आहे. आता वेगाचा एकक आहे मीटर प्रति सेकंद आणि त्याला पुन्हा सेकंदनी भागलं म्हणून हे मीटर प्रति सेकंद आहे. ठीक आहे.